पाचोरा तालुक्यातील बदरखे येथे तीस वर्षीय युवकाचा मृतदेह आढळून आलेला आहे. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रविवार रोजी बदरखे तालुका पाचोरा येथे सालाबादाप्रमाणे पेमबुवा महाराजांची यात्रेनिमित्त तमाशाचा कार्यक्रम सुरू असताना तमाशा बघण्यासाठी आलेला हनुमंतखेडा तालुका सोयगाव जिल्हा संभाजीनगर येथील मनोज निकम वय तीस या युवकाचा मृतदेह तमाशा सुरू असलेल्या ठिकाणाहून काही अंतरावरच आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास आढळून आला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तरुणाच्या मृत्यूची प्राथमिक माहिती मृत मनोज निकम यांचे काका नंदकिशोर पाटील यांनी नगरदोडा पोलीस स्टेशन येथे दिली असता लागलीच नगरदोडा पोलीस स्टेशनचे P S I Yogesh Gange, P S I Kailas Patil, Manohar Patil, Amol Patil, Dinesh Patil यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत सदरील घटनेचा पंचनामा करत मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल केला होता. सदरील मृतदेह जळगाव शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आलेला असल्याची माहिती मिळाली आहे. तर या घटनेप्रकरणी पाचोरा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल निवृत्ती मोरे हे करीत आहेत.